माझ्यासोबत मेधा कुलकर्णी आहेत. ताई, एक शिक्षिका ते थेट खासदारकीचा उमेदवार, पहिली भावना जेव्हा पहिला फोन आला होता तेव्हा काय वाटलं?
एक शिक्षिका, नंतर नगरसेवक, मग नंतर आमदार, नंतर राष्ट्रीय उपाध्यक्षा आणि आता राज्यसभेची खासदार, असा तो प्रवास आहे. आणि शिक्षकांच्या हातामध्ये खूप मोठी ताकद असते असं चाणक्यच म्हटलेलं आहे, चाणक्यांनीच म्हटलेलं आहे. त्यामुळे आणि आज ही संधी दिली त्याबद्दल मी वरिष्ठांचा मनपूर्वक आभार व्यक्त करते की त्यांनी माझ्यावर हा विश्वास टाकला आणि मी या विश्वासाला सार्थ करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करेन.
ताई, असं बोललं जातं की भाजप कुठल्याही उमेदवाराला उमेदवारी देताना खूप विचार करून देत असतं. मधल्या काळात नाराजी नाट्य झालं, त्यावर तुम्ही बोलू बोलण्यास इच्छुक नाही आहात, पण असे काय मुद्दे असतील की जी तुम- तुमच्यावर जबाबदारी दिली गेली आहे ती कुठले फॅक्टर महत्त्वाचे ठरले असतील जेणेकरून तुमच्याकडे ही जबाबदारी दिली?
पक्षपातळीवरच्या निर्णयांवर मी भाष्य करणार नाही. आज मला ही संधी दिली आणि मला जेव्हा ती यादी बघितल्यानंतर मला समजलं, मला खूप आनंद झाला, मी समाधानी आहे. फॉर्म भरण्याला जेव्हा सांगितलं जाईल तेव्हा मी फॉर्म भरीन आणि जे जे काही काम पक्ष मला सांगेल ते ते अगदी निष्ठेने आणि प्रामाणिकपणे मी करीन.
कोणाकोणाचे फोन येऊन गेले होते, पुढची आता पावलं कशी असणार आहेत, फॉर्म भरायला तुम्ही कधी जाल?
फॉर्म भरायला मी उद्या फॉर्म भरू आम्ही कदाचित, म्हणजे उद्याच भरावं लागेल. आज आम्हाला बोलवलं आहे बाकी सगळ्या प्रोसिजर्ससाठी आणि उद्या आम्ही फॉर्म भरू.
कोणाकोणाचे फोन आले होते अभिनंदनचे? कारण की आता कार्यकर्ते आणि सगळे कोथरूड, समस्त कोस कोथरूडकर आता भेटायला येत आहेत. एक अ, भावणूक भावूक तुम्ही मगाशी झाला होतात, काय नेमकं कारण होतं थोडं भावूक व्हायला?
आपण चांगली मोठी संधी पक्षाने दिली, एवढा मोठा आशीर्वाद दिला, तर हे आनंदाच्या दृष्टिकोनातून होतं. खूप आनंद झालेला आहे, खूप समाधान आहे आणि पक्षश्रेष्ठींनी विश्वास दाखवला आहे, त्याचं हे समाधान आहे.
शेवटचा प्रश्न, कुठले कुठले प्रलंबित मुद्दे राज्यसभेत मांडले जातील?
पुणे शहराचे वेळोवेळी निर्माण झालेले काही प्रश्न आहेत. मी पुण्यात अनेक वर्ष काम करते, पंचवीस वर्ष मी वेगवेगळ्या स्तरावर लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं. काही प्रश्न प्रलंबित आहेत, काही मार्गस्थ आहेत, त्याच्या त्याच्यासाठी सुद्धा काम करीन. जे जे काही इथून पुढच्या काळामध्ये पुण्याची म्हणून गरज असेल त्या सगळ्या मुद्द्यांवर मी काम करीन.
एक शेवटचा फक्त प्रश्न की लोकसभा, आपल्याला विधानसभा माहिती आहे, कसब्याची पोटनिवडणूक झाली होती तेव्हा देखील ब्राह्मण समाज नाराज होता आणि ते रिझल्टमध्ये दिसून आलं होतं. लोकसभेची चर्चा सुरू आहे, आत्ताही कुठला ब्राह्मण चेहरा नाहीये, कदाचित हाच चेहरा राज्यसभेवर जावा अशी भाजपची इच्छा असावी आणि म्हणून तुम्हाला नेतृत्व दिलं असावं असं वाटतं.
मी कारणांमध्ये जात नाही, मला संधी दिली आणि त्या संधीचं मी सोनं करीन.
आपण बघू शकतो की मेधा कुलकर्णींनी थेट भावना व्यक्त केलेली आहे की राज्यसभेत जाऊन पुण्याचे प्रलंबित प्रश्न जे आहेत तेच मार्गी लावणार आहे आणि येणाऱ्या काळात पक्षश्रेष्ठी जे जबाबदारी देतील ती पूर्णपणे सांभाळून दाखवील. कॅमेरामन किरण काजे, अक्षय बडवे, saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.